दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटामध्ये प्रवेश केला आणि उमेदवारी घेतली. याच तालुक्यामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये त्यांचं राजकीय वैर असणारे उत्तमराव जानकर हेही मोहिते पाटील यांच्या पाठीशी आपली ताकद या निवडणुकीमध्ये उभी करतायत. त्यांनी 30-35 वर्षाचं आपलं राजकीय वैर सोडून दिलेलं आहे. यानंतर भारतीय जनता पक्षाने आता येथे उत्तमराव जानकर यांना पर्याय शोधण्यास सुरुवात केलेली आहे. मागच्या वेळी जानकर आणि मोहिते पाटील या दोघांनीही भाजपला पाठिंबा दिला होता, त्यामुळे 1,16,000 मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळालं होतं. मात्र यंदा जानकर आणि मोहिते पाटील दोघंही भाजपपासून दूर गेल्याने उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी माळशिरस तालुक्यातील अन्य नेत्यांना आता आपल्या बाजूला वळवायला सुरुवात केलेली आहे. माळशिरस तालुका विकास आघाडीचे जे पदाधिकारी आहेत त्यांची बैठक आज फडणवीस यांनी पुणे येथे घेतली आणि त्यांना भाजपच्या पाठीशी आपली ताकद या लोकसभा निवडणुकीमध्ये लावण्याची विनंती केलेली आहे. यामध्ये ॲडव्होकेट सोमनाथ वाघमोडे असतील, माजी उपसभापती किशोर सूळ, याचबरोबर अमोल शेठ यादव, बाळासाहेब सरगर, अजित बोरकर यासह अनेक नेते यासाठी उपस्थित होते. त्यांच्याशी सविस्तर चर्चा फडणवीस यांनी केलेली आहे. 4 दिवसापूर्वी जेव्हा उत्तम जानकर यांनी मोहिते पाटील यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला तेव्हा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोठी खळबळ उडाली होती. यानंतर भारतीय जनता पक्षाला पाठिंबा द्यावा अन्य संघटनांनी याकरता म्हणून भाजपचे नेते वारंवार प्रयत्न करत होते. 2च दिवसापूर्वी माळशिरसला सर्वपक्षीय मोहिते पाटील यांना विरोध करणाऱ्या आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा एक बैठक घेतली आणि उत्तमराव जानकर यांच्या निर्णयाला विरोध केला होता. त्यांचं म्हणणं होतं की उत्तमराव जानकर यांनी मोहिते पाटील यांच्या समवेत जाऊ नये. मात्र जानकर हे मोहिते पाटील यांच्याबरोबर जाण्याबरोबर फर्म राहिले, त्यांनी आपला निर्णय बदलला नाही. यानंतर आता devendra fadnavis यांनी या अन्य नेत्यांशी बैठक घेतली, चर्चा केली आणि भाजपच्या पाठीशी आपली ताकद लावावी अशी त्यांना विनंती केली आहे. कारण याच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 30 एप्रिल रोजी सभाही होत आहे. तत्पूर्वी अनेकांना भाजपच्या गळाला लावण्याचा प्रयत्न भाजपचे वरिष्ठ नेते करत आहेत.